आणि आता बुलढाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे आणि ही बातमी खरं तर तुम्हाला हादरवून टाकेल, कारण बुलढाण्यामध्ये टक्कल व्हायरसने थैमान घातलंय. हो, तुम्ही ऐकलं ते बरोबरच, टक्कल व्हायरसच, कारण या आजारामुळे 3 दिवसांमध्ये नागरिकांना टक्कल पडतंय. बुलढाण्यातल्या बोंडगाव, कालवड आणि हिंगणा या गावात या टक्कल व्हायरसने थैमान घातलं असल्याचं पाहायला मिळतंय. नागरिकांच्या डोक्याला आधी खाज येते, नंतर केस गळण्यास सुरुवात होते आणि अगदी तिसऱ्या दिवशी माणसाला टक्कल पडतं. विशेष म्हणजे महिलांची संख्या देखील या व्हायरसमध्ये लक्षणीय पाहायला मिळते. अतिशय आगळा वेगळा व्हायरस हा आता समोर आलेला आहे. टक्कल व्हायरस असं नाव या व्हायरसला देण्यात आलेलं आहे, कारण अगदी 3 दिवसांमध्ये केस गळती होऊन संपूर्ण डोक्यावरील केसच गायब होत आहे. टक्कल व्हायरस हा आता बुलढाण्यामध्ये थैमान घालतोय. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांच्याकडून घेऊयात. संजय, अतिशय आगळी वेगळी बातमी आणि नागरिकांना खरं तर चिंतेत घालणारी बातमी आहे. कसा हा व्हायरस आहे, नेमकी काय माहिती या संदर्भात?
नक्कीच हे शेगाव तालुक्यातील हे हिंगणा, कालवड आणि बोंडगाव या तीन गावामध्ये गेल्या काही दिवसापासून एक म्हणजे अचानक चमत्कारिक घटना घडत आहे. त्यामध्ये बऱ्याच लोकांचे असे टक्कल पडते, केस जात आहेत, अशी घटना घडत आहेत. यावेळी या संदर्भामध्ये आरोग्य विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. आरोग्य विभाग म्हणते हे कुठलं तरी स्किन डिसीज असण्याचा प्रयत्न म्हणजे शक्यता असू शकते, पण मात्र काही डॉक्टरांनी असं सांगितलं की त्यामध्ये शॅम्पूमुळे हे टक्कल पडले असतील या लोकांचे, पण असं काही झालेलं नाही, कारण ज्या लोकांनी कधी शॅम्पू आणि वापरलेलंच नाही अशा लोकांचे सुद्धा अचानक केस गळती होत आहे आणि सरळ टक्कल पडत आहे. त्यामुळे तिथले लोक घाबरलेले आहेत, भीतीचं वातावरण झालेलं आहे. तीन गावामध्ये कमीत कमी 30 ते 40 लोकांचे असे टक्कल पडण्याची शक्यता पडलेली आहे. त्यामुळे ही भीतीचं वातावरण झालेलं आहे. अगोदर हा HMPV तो जो व्हायरस आहे तो धुमाकूळ घालत आहे, त्यामध्ये आता हा टक्कल पडण्याचा एक व्हायरस सुद्धा इथं बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिसून आलेला आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा आता सज्ज झालेली आहे आणि त्याकडे बारकाईने लक्ष देऊन त्या गावामध्ये आता शिबिर घेण्याचं सुद्धा नियोजन आरोग्य विभागाने केलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद संजय दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी. तर हा आगळा वेगळा व्हायरस आता बुलढाण्यामध्ये थैमान घालत असल्याचं आपण पाहतोय. टक्कल व्हायरसने 3 दिवसांमध्ये डोक्यावरचे संपूर्ण केस गळत आहे आणि टक्कल पडत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.